राज्य शासनाच्या पर्यावरण आणि वातावरणातील बदल विभागाच्या वतीनं संपूर्ण राज्यात माझी वसुंधरा अभियान राबवण्यात येतं. 2023-24 या वर्षात या अभियानाअंतर्गत झालेल्या स्पर्धेत नागरी स्थानिक स्वराज्य संस्था गटात इचलकरंजी महापालिकेला राज्यस्तरावर तिसरा क्रमांक मिळालाय. या पुरस्कारापोटी महापालिकेला लवकरच 4 कोटी रुपये मिळणार आहेत.
राज्य शासनाच्या पर्यावरण आणि वातावरणातील बदल विभागाच्या वतीनं संपूर्ण राज्यात माझी वसुंधरा अभियान राबवण्यात येत आहे. 2023-24मध्ये झालेल्या या अभियानात राज्यातील 414 नागरी स्थानिक संस्थांनी सहभाग घेतला होता. इचलकरंजी महापालिका क्षेत्रातही आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि उपायुक्त स्मृती पाटील यांच्या नियंत्रणाखाली 1 एप्रिल 2023 ते 31 मे 2024 या कालावधीत पृथ्वी, वायू, जल, अग्नी आणि आकाश या निसर्गाशी संबंधित पंचतत्वांवर आधारित हे अभियान राबवण्यात आलं. या अभियान कालावधीत केलेल्या कामाचं त्रयस्थ यंत्रणांमार्फत डेस्कटॉप आणि फील्ड मूल्यमापन करण्यात आलं होतं. या दोन्ही प्रकारातील मूल्यमापनातील एकूण गुणांच्या आधारे शासनानं लोकसंख्या निहाय 12 गटातील विजेते जाहीर केलेत. यामध्ये 1 ते 3 लाख लोकसंख्या गटात इचलकरंजी महापालिकेनं राज्यात तिसरा क्रमांक मिळवलाय. या पुरस्काराबद्दल इचलकरंजी महापालिकेच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी आनंद उत्सव साजरा केला.